नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. हर नवरात्रीमध्ये उपवासाला काही ना काही बनवावे लागते. तर आज आपण उपवासाचे झिरकं आणि उकडलेले रताळे रताळे असं मस्त बेत करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर असा मस्त बेत होतो आणि पोटभरीचं जेवण होतं आणि वाटतसुद्धा नाही की उपवास आहे म्हणून. तर चला आता इथे मी रताळे घेतलेले आहे आणि त्याची साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कढईमध्ये शिजवण्यासाठी ठेवून दिलेले आहे झाकण ठेवून शेगडीवर. तर आता आपले वीस मिनिटात आपले रताळे शिजून झालेले आहे. सहज बोट जरी लावलं तरी याचे दाबले जातात. तर आता रताळे कढाईतून बाजूला काढून घेऊ पाण्यातून. तर इकडे आता मी झिरक्याची तयारी करत आहे. तर गॅसवर तवा तापवण्यासाठी ठेवलेला आहे. तव्यावर असे शेंगदाणे टाकलेले आहे पसरून. कमी गॅसवर असे खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि भाजल्यानंतर त्याचे थंड झाल्यानंतर त्याचे असे टरफले काढून घ्यायचे आहे, पाकडून घ्यायचे आहे टरफले आणि त्याचं वाटण करून घेणार आहोत झिरक्यासाठी. तर आता हे सगळे शेंगदाणे मला लागणार नाही आहे, थोडेसे भाजीसाठी दुसरी भाजी करायची होती ना मला, तर ते थोडेसे काढून ठेवणार आहे, उरलेले मी झिरक्यासाठी वापरणार आहेत. ते आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. थोडंसं झणझणीतच उपवासामध्ये खावंसं वाटतं, फिक्कं खावंसं वाटत नाही. बघू शकता असे रताळे पाण्यातून बाजूला काढून घेतलेले आहे. आणि सेम आपण ज्या कढईमध्ये ना रताळे उकडवले होते ना तीच कढई मी धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आणि आपण जे आठ ते नऊ हिरव्या मिरच्या आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ना ते यामध्ये परतून घेण्यासाठी टाकूया. असं मस्त कमी गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये तेल नाही टाकायचं. आमच्या इकडे ना उपवासाच्या पदार्थांना असं जिरे आणि कोथिंबीर वगैरे टाकत नाही, काही भागामध्ये टाकतात ते टाकू शकता, पण आमच्या इकडे नाही टाकत. आम्ही असं प्लेन करतो, फोडणी नुसती तुपाची फोडणी देतो फक्त. तर आता चांगला मसाला असा परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ जिरकं पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे आणि आपला सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला शिल्लक असतो ना तो देखील आपल्याला मिक्सरच्या भांडं हिसळून टाकून द्यायचा आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी झिरकं केलेलं आहे. तीन ते चार माणसांसाठी आरामात होतं आणि चांगली दणकून उकळी घ्यायची आहे. एकदा उकळी आली का कमी गॅसवर परत थोडा वेळ ठेवायचं, खूप छान होतं. अशा पद्धतीने रताळं आणि झिरकं एकच नंबर बेत होतो आणि सर्व एकादशीला चालतो, सगळ्या उपवासांना चालतो तो. तर बघू शकता आपलं रत झिरकं तयार झालेले आहे आणि रताळे देखील आपले उकडलेले आहे. अशा पद्धतीने रताळ आणि झिरकं करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.